नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल. आज तुम्हाला हादग्याच्या झाडाला ज्या शेंगा येतात फुलं गेल्यानंतर त्या शेंगांची भाजी करून, त्या गवारीच्या शेंगासारख्याच दिसत आहेत, तर म्हणून सांगते की हादग्याच्या शेंगांची मी भाजी आज करून दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. हादग्याच्या शेंगा घेतल्या आहेत, लसूण, हिरवी मिरची, थोडी हिरवी मिरची घेतली की भाजी स्वादिष्ट होते. हे आलं, हे कांदा भाजून घेतला आहे, लाल चटणी, कोथिंबीर, खोबरं आणि हा खानदेशी काळा मसाला, मीठ. त्याला मिठात परतून घेते. आता टाकलंय जिरं टाकलंय, थोडी हळद, शेंगा थोड्या परतून घ्यायच्या, थोडं मीठ टाकूया आणि थोडं पाणी टाकून शिजू देऊया. झालाय, शेंगाही सुद्धा छान शिजले आहेत. हे पहा, आता आपण भाजी टाकूया. तेल टाकलंय आता. हे पहा, चटणी हळद टाकत आहे. हा खानदेशी मसाला आहे, हा 4 चमचे चटणी, 4 चमचे, 1 चमचा हळद. हे थोडं पाणी टाकलंय मिक्सरचं. आपण थोडं मीठ मसाल्यात टाकलंय, शेंगांमध्ये टाकलंय, आता नाही टाकणार आता मीठ. या शेंगांची भाजी शक्यतो फुलं राहिले तरच शेंगा राहतात, फुलं नाही तोडले तेव्हा शेंगा येतात. तर या शेंगांची भाजी शक्यतो कोणाला माहिती नाही आहे, म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे. मीठ टाकल्याशिवाय तवंग येत नाही, कधीच तरंग येत नाही. थोडा चांगला परतवला, भाजून झाला की छान तरंग येते. आता शेंगा टाकूया. करायची भाजी खायला एकदम अशी चिकन वगैरे म्हणजे अशी छान लागते, स्वादिष्ट एकदम. हां, ही भाजी झाली तयार. आता तुम्ही करून पहा, खाऊन पहा, मला कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब करा.